एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करा या मागणीसाठी सेवाशक्ती एस टी कर्मचारी संघ महाराष्ट्र यांच्या वतीने बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. कालपासून हे उपोषण सुरू असून चार आंदोलक हे आमरण उपोषण करत आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला आहे.
गेल्या आंदोलनामध्ये ओमराजे निंबाळकर साहेब सभापती यांच्या दालनामध्ये ज्या काही सोळा मागण्या मंजूर झाल्या होत्या, त्या सोळा मागण्यापैकी प्रामुख्यानं आमची एकमेव मागणी म्हणलं तर सातवा वेतन आयोग हा लागू झाला पाहिजे ही प्रामुख्यानं मागणी होती. ती मागणी पूर्ण करण्यासाठी आम्ही मागच्या गेल्या एक वर्षापासून नागपूर येथे आंदोलन केलं, आझाद मैदान येथे उपोषण केलं, असे बरेचसे आंदोलनं केले, पण सरकारनं आतापर्यंत आम्हाला याचे आश्वासनं दिली, पण त्यातील प्रामुख्यानं सातवा वेतन आयोग ही मागणी आतापर्यंत मंजूर केली नाही. त्यासाठी आम्ही सांगली येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सेवाशक्ती संघर्ष युनियनचे सरचिटणीस सतीश मेटकरी साहेब यांच्या नेतृत्वाखाली, गोपीचंद पडळकर साहेब यांच्या ने- अध्यक्षतेच्या नेतृत्वाखाली आजपासून आम्ही येथे सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या कालपासून आम्ही चौघजण सतीश मेटकरी साहेब, बालाजी गोने आणि सपकाळ साहेब आणि दिलीप घोडके हे आम्ही आमरण उपोषण करीत आहोत. आमची एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करावा ही प्रमुख मागणी आहे. जोपर्यंत सातवा वेतन आयोग लागू करत नाही शासन, चर्चा तर नाहीच शासनासोबत आता, पण जोपर्यंत लागू होत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत आमरण उपोषण करणार आहोत. आणि याच्या पुढचीही दिशा आम्ही जर प्रशासन दखल जर घेत नसेल तर याची दिशा पुढील ठरवली जाईल, हेही एक मी प्रशासनाला या संदर्भातून एक प्रशासनाला एक इशारा देतोय.